महाराष्ट्राचेच नव्हे तर भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, विद्येची माता सरस्वती देवी, शिक्षणाची ज्ञानगंगा सामान्यांपर्यंत पोहोचवणारे, विशेषतः महिलांपर्यंत पोहोचवणारे दाम्पत्य म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले. त्यासोबतच आपल्या देशाची दशा ओळखून दिशा दाखवणारे बरेच समाजसुधारक ज्यांचा सहवास आम्हाला अभ्यास करताना लाभला, या सर्वांना मी वंदन करून माझं मनोगत सुरू करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रवीणजी दीक्षित सर, सीमा होळकर मॅडम, नंतर स्पार्क अकॅडमीचे अजून मान्यवर आणि आजचे जे यशस्वीत आहेत या सर्वांचं मी आज स्वागत करतो. साधारण चार ते पाच दिवसांपूर्वी मला स्पार्क अकॅडमीमधून फोन आला की सत्कार समारंभ आहे आणि तुम्हाला यावं लागेल. मी म्हटलं येईन. त्यासोबत ते म्हटले की तुमचे पालक कोणी येणार आहेत का? आता माझे आईवडील गावाकडे राहतात, तर आज माझे पालक म्हणून माझा मित्र श्रीनिवास इथे आलेला आहे. मी त्याला पालक यासाठी म्हणेन की माझ्या आईवडिलानंतर माझ्या यशामध्ये सर्वात जास्त जर कुणाचा वाटा असेल तर तो माझा मित्र श्रीनिवास याचा आहे. म्हणजे फक्त आर्थिक नव्हे, फक्त भावनिक नव्हे, तर इव्हन शैक्षणिक कार्यामध्ये सुद्धा त्यांनी एवढी मोलाची मदत केली आहे. म्हणजे सर, मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो की मागच्या जवळजवळ तीन ते चार वर्षापासून त्यांनी माझा खर्च उचललेला आहे. आणि त्यासोबतच त्यासोबतच मला खूप इथे आता सांगायला छान वाटतं की जेव्हा दोन हजार वीस मध्ये माझा एकशे सव्वीसावा क्रमांक आलेला होता आणि एक ते दीड मार्कांनी माझा पोस्ट राहिलेली होती, तेव्हा माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले नव्हते, मात्र त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले होते. आणि त्याचसोबत दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा पहिल्यांदा रिझल्ट आला माझा, तेव्हा सुद्धा मी माझ्यापेक्षा जास्त आनंदित तो होता. म्हणजे यापेक्षा निस्वार्थ प्रेम आणि निस्वार्थ मदत कोणी केलेली मला तरी ऐकिवत नाहीये. त्यामुळे त्याचे खूप खूप आभार. या मंचावरून मला त्याचे आभार व्यक्त करायचे. सर, मला अजून एक महत्वाची गोष्ट सांगायची होती की या स्पर्धा परीक्षेच्या प्रवासादरम्यान मी कोणत्याच क्लासला कसलेच इंटिग्रेटेड बॅचेस वगैरे केलेले नाही. फक्त मॉक इंटरव्ह्यू पुरता मी क्लासेससाठी संबंधित होतो. जसं प्रवीण सरां सरांसमोर सुद्धा मी मॉक इंटरव्ह्यू दिलाय वेगळ्या क्लासच्या मंचावर. त्यासोबत मुकुंद होन सर आणि पूनम अहिरे मॅडम यांच्याकडे सुद्धा मी मॉक दिलेला आहे. आणि यांचे काही इनपुट्स जे आहेत मला इंटरव्ह्यूमध्ये खरंच कामाला आले. अभ्यास करताना आपल्याला बऱ्याच जणांना खूप वेगवेगळ्या गोष्टींची प्रेरणा लागते, कुणाकडून प्रेरणा घ्यावी, तर आपला भारत देश जवळजवळ संपूर्ण देश छत्रपती शिवाजी महाराजांकडून प्रेरणा घेतो. आपण असं म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केले.
आता ह्या वाक्याचं मी नेहमी माझ्या डोक्यामध्ये हे फिरत असतं की शून्यातून स्वराज्य निर्माण केलेलं आहे, पण आपल्याला हे वाक्य कसं काय लागू पडेल? तर मला असं वाटतं की आपल्याकडे शून्य सुद्धा नाही. म्हणजे काय की आपण कुठेतरी एका लेवलला पोहोचलेलो आहे, समाजाची मदत आहे, कुटुंबाची मदत आहे आणि मार्गदर्शक प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी अवेलेबल आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वराज्य सुद्धा आपल्याला स्थापन करायचं नाही ना, म्हणजे आपल्याला फक्त स्वतःचं यश, स्वतःचं करिअर आपल्याला उज्ज्वल करायचंय आणि त्या माध्यमातून आपल्या कुटुंबाला पुढे न्यायचंय. एवढी छोटीशी गोष्ट आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांकडून प्रेरणा घेऊन एक टक्के जरी आपण खडतर प्रवास केला तर मला वाटतं की आपण खूप मोठी उंची आपण आयुष्यामध्ये गाठू शकतो. ती एक माझ्यासाठी खूप मोठी प्रेरणा होती असं मी म्हणेल सर. त्यासोबत मला एक गोष्ट अजून सांगायची होती की मला एक गोष्टीची नक्की जाणीव आहे की हे पोस्ट वगैरे जे मिळणं जे आहे हे साध्य नव्हे तर साधन आहे. म्हणजे आपल्याला काहीतरी करायचं आहे किंवा काहीतरी समाजामध्ये कॉन्ट्रीब्युशन करायचं आहे, ह्यासाठी हे साधन आहे. म्हणजे काय तर भारत भूमी ते होईल जन्मजार, जन्म सार्थक करी कर परोपकार. म्हणजे भारत भूमीमध्ये ज्या ज्या लोकांनी जन्म घेतलाय त्यांचं एक कर्तव्य असं असतं की तुम्ही स्वतःचा जन्म सार्थक करा, स्वतःचा जन्म उज्ज्वल करा आणि त्यानंतर तुम्हाला मग परोपकाराची संधी मिळते. म्हणजे आपण स्वतःचा जन्म सार्थक केलेला आहे, मग हे आपण जे पोस्ट मिळवतो, क्लास वन असेल, क्लास टू असेल, ज्या कोणत्या आपण पदावर जातो आपण, तिथून आपल्याला परोपकाराची संधी मिळते असं मला वाटतं. म्हणजे काय की बऱ्याचदा आपण म्हणतो की झाड आहे, एक झाड जेवढं जमिनीच्या खाली खोल जातं, जेवढं त्याचे मूळ खोल जातात आणि जमिनीतून जेवढं पाणी जे शोषतं तेवढं ते झाड उंच जातं आणि मोठं होतं जमिनीच्या वर, आणि तेवढं जास्त सावली, फलं फुल फळं फुलं हे देऊ शकतं. म्हणजे आपण जेवढं जास्त सोसायटीकडून सुरुवातीला घेऊ शकतो तेवढंच आपण देऊ शकतो. म्हणजे आपण जर घेतलंच नाही तर आपण देऊ शकत नाही जास्त, कारण कोलमडून जाऊ असं मला वाटतं. म्हणून ह्या गोष्टींची आपल्याला जाणीव असावी आणि हे केल्यानंतर मग आपल्याला सोसायटीमध्ये काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करता येईल. मला वाटतं की आता मला क्लास टू पद मिळालेलं आहे आणि भविष्यात मी अजून चांगला प्रयत्न करेन आणि क्लास वन पदासाठी नक्कीच प्रयत्न करेन. आणि मला जे पद मिळेल त्या पदाच्या माध्यमातून जे मिळणारे अधिकार आहे त्या अधिकारांचा वापर मी उपेक्षित, वंचित, पीडित आणि जे रांजले गांजले आहेत त्यांच्या उद्धारासाठी करेन असं मला आपल्या सर्वांना शब्द द्यायचा आहे. असं वाटू शकतं की आता ज्याचा निकाल लागलाय, रिझल्ट लागला तर थोडं अतिउत्साहामध्ये बोलतोय की खूप छान करायचंय वगैरे, पण सर मला एक शब्द द्यायचा आहे की जो उत्साह मी आता दाखवतोय हाच माझ्या नोकरीच्या शेवटच्या वर्षापर्यंत कायम राहील, हे तुम्हाला मी शब्द देतो. आज जे माझ्यासोबत बाकीचे जे वर्ग एक आणि वर्ग दोन जे यशस्वीत आहेत, आपल्या सर्वांचे सुद्धा मनपूर्वक अभिनंदन. स्पार्क अकॅडमीचे सुद्धा अभिनंदन. आपल्या मार्फत यशस्वी घडतायत याचा मला पण खूप आनंद आहे आणि मान्यवरांचे अभिनंदन. मी इथे थांबतो. Thank you.